नमस्कार. पुढील 3 दिवस राज्यावर पावसाचे सावट. हिवाळ्यात येलो अलर्ट, थंडीचा जोर कमी. फेंगल चक्रीवादळानंतर राज्यातील वातावरणात बदल होत आहे. थंडी कधी तर कधी आबाळ अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. राज्यातील काही भागात पाऊस पडत आहे. आता कोकण, गोवा आणि मध्य महाराष्ट्रातील काही जिल्ह्यात मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची शक्यता भारतीय हवामानशास्त्र विभागानं वर्तवली आहे. त्यामुळे पुढील 3 दिवस राज्यावर पावसाचं सावट असून काही जिल्ह्यांना येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. तर दुसरीकडे राज्यात असलेला थंडीचा जोर कमी झाला. हवामान विभागाचा अंदाज काय? पुढील 48 तासात कोकण, गोव्यातील रत्नागिरी, सिंधुदुर्ग, मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली, सोलापूर तर मराठवाड्यातील संभाजीनगर, बीड, लातूर आणि धाराशिव या जिल्ह्यांमध्ये विजांच्या कडकडाट आणि वादळी वाऱ्यासह पावसाच्या हलक्या ते मध्यम सरी पडतील. यावेळी वाऱ्याचा वेग ताशी 30 ते 40 एवढा राहील. पुण्यात पावसाचा सरी पडणार. पुणे शहर आणि जिल्ह्यातही पुढील 2 दिवस हवामान कोरडे तर दुपारनंतर ढगाळ हवामान राहील. जिल्ह्यातील काही भागात पावसाच्या हलक्या सरी पडतील. शुक्रवारी दिवसभर ऊन आणि ढगाळ वातावरणाचा खेळ सुरू होतो. कमाल व किमान तापमान स्थिर असल्यामुळे काल दिवसभर शहरात चांगला उकाडा जाणवत होता. गोंदिया जिल्ह्यात पाऊस. गोंदिया जिल्ह्यात 4 ते 5 दिवसापासून ढगाळ वातावरण आहे. आज सकाळपासून जिल्ह्यात काही ठिकाणी पावसानं हजेरी लावली. या पावसामुळे धान पिकाबरोबर भाजीपाला आणि तूर पिकांचं नुकसान होणार आहे. कापलेला धान या पावसामुळे खराब होण्याची शक्यता आहे. या पावसामुळे भाजीपाला, तूर पीक यांना सुद्धा फटका बसणार असल्यानं शेतकरी चिंतेत आलेला आहे. नवीन अपडेट मिळवण्यासाठी आत्ता लगेच आपल्या दिशा नैसर्गिक शेती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.